नमस्कार, jayashris recipe आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे कवट्याचा हलवा. सर्वप्रथम आपण कवट फोडून घ्यायचे. सर्व कवट आपण चमच्याने असं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. एक नग कवट घेतलेला आहे, त्याच्याच वजना इतकं गूळ घ्यायचं आहे, बारीक केलेलं गूळ आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, बारीक व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याला गरम करून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक केलेलं पेस्ट घालायचं आहे. गॅस बारीक ठेवायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक झालेलं आहे आणि मिक्स पण झालेलं आहे. तीन चार मिनिट परतून घ्यायचं आहे. सतत फिरवत राहायचं आहे चमच्याने. विलायची पावडर घालायचं अर्धा चमचा. मिक्स करून घेऊया. गॅस बारीक ठेवूनच करायचं आहे. असंच आपण खूप घट्ट परतून घेतलं तर याच्यापासून वड्या पण करू शकतो, पण आज आपण हलवा बन बनवणार आहे. आता तयार झालेला आहे हलवा. ही कवट्याच्या हलव्याची recipe कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट recipe पाहण्यासाठी माझ्या jayashris recipe या चॅनलला LIKE करा, शेअर करा, COMMENT करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.